राज्याचे सहकारमंत्री दिलीप वळसे पाटील आज आंबेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्याकडनं विविध प्रश्न मार्गी लावून घेण्यासाठी सर्वसामान्य माणसं त्यांच्याकडे येत असतात, भेटत असतात आणि कामं करून घेत असतात. आपल्यासोबत ही सगळी मंडळी शेतकरी बांधव आहेत, वळसे साहेबांना भेटायला आलेले आहेत. त्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत, प्रश्न काय आहेत, आपण समजून घेऊया. साहेब, आपण कुठून आलात?
मी भागडीचा आहे, ज्ञानेश्वर उंडे माझं नाव आहे.
काय विषय घेऊन आलात?
कुकडी प्रकल्पावरती ज्या पाणी वापर संस्था स्थापन झाल्यात, पाणी वापर संस्था स्थापन करत असताना शासनाने एक 2005चा कायदा तयार केला आणि शेतकऱ्यांकडून पाणी वापर संस्थेचं सर्व नियोजन, पाणी वाटपाचं नियोजन हे शेतकऱ्यांनी करायचं, असा शेतकऱ्यांनी करायचं असा हा शेतकऱ्यांनी गोळा करायची आणि सर्व शेतकऱ्यांनी त्याचं नियोजन करायचं.
त्यांनीच करायचं, शेतकऱ्यांनीच त्याची पट्टी सुद्धा शेतकऱ्यांनीच भरायची.
अतिशय सुंदर कायदा आहे, परंतु हा कायदा काही दृष्ट्या अंमलात येणं अजून गरजेचं आहे. म्हणजे जेणेकरून ज्या काही पाणी वापर संस्था आहेत त्या संस्था स्थापन झाल्या, परंतु शेतकरी पाणीपट्टी पाहिजे तेवढं गांभीर्याने ते घेत नाही आणि पाणीपट्टी देत नाहीत. त्या संदर्भात कायद्यासाठी सक्षम होण्यासाठी आम्ही साहेबांना या ठिकाणी भेटणार आहोत.
नाही, प्रश्न दादा असा आहे, समजा पाटबंधारे विभागाने एखाद्या बंधाऱ्यावर तुम्ही सोसायटी स्थापन करा, रिकव्हरी तुम्हीच करा, पैसे तुम्हीच भरा, असा जर उपक्रम राबवला असेल तर शेतकरी बांधवांना त्याच्यामध्ये अडचणी काय येत आहेत?
अडचणी काहीच नाही, परंतु हा नकारात्मक भूमिका प्रत्येक शेतकऱ्याने घेतलेली आहे. पाणी
मग आपण समजा मी सुरेश वाणी आहे, मी जर पैसे भरले नाही तर सुरेश वाणींना पाणी उचलू द्यायचं नाही. शेवटी आपण पण काही जोखीम घेतली पाहिजे ना.
घेतली पाहिजे. कसं होतं, कॅनॉल एक 10 दिवस चालतो, त्याचं पर्क्युलेशन होतं, ज्यांना पाणी प्रत्यक्षात मिळतं तो पट्टी भरतो, परंतु त्याच काही लोकांना पाझराचं पाणी दुसरीकडे जातं, इनडायरेक्टली लाभ होतो.
इनडायरेक्ट लाभ होतो. हा,
तो म्हणतो नाही मला नदीचं पाणी आहे, नदीवाले गेलं कडा नाही मला कॅनॉलचं पाणी आहे, प्रत्यक्षात त्याला पाणी मिळतं.
म्हणजे सोनाराने कान टोचले का रक्त निघत नाही. आपण बोलायला गेलो का वाईटपणा येतो. त्यापेक्षा शासनाने केलं तर मार्ग निघेल.
शासनाने आज म्हणजे कायदा तयार केलाय, त्याला अधिकार पण दिलेत, परंतु काही गोष्टी त्याच्यामध्ये राहिलेल्या आहेत. आम्ही नामदार साहेबांच्या माध्यमातून त्यांना निवेदन देणार आहे आणि हा कायदा अजून कसा सक्षम होईल आणि नदीपासून, कॅनॉलपासून ते नदीपर्यंत सर्व क्षेत्र संस्थेकडे कसं येईल या दृष्टीनं आम्ही साहेबांना आमचं पथक भेटणार आहे.
आता एक वेगळा प्रश्न, तुमचं गाव कुठलं, मग काय मगाशी काय म्हटलं, जे असतील ते असतील. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. तुमच्या तालुक्यामध्ये अनेक जणांना बाळसे यायला लागले की आता मला आमदार व्हायचं, म्हणजे ते सुरेश भोर असतील, राजाराम बानखेले असतील. काय तुमच्या मंडळींना काय वाटतं, वळसे पाटलांच्या कामावर तुम्ही समाधानी आहेत का? आणि 2024ला आंबेगावला आमदार कोण हवा?
नाही, हा विषय थोडा गहन आहे. साहेबांचं काम अतिशय चांगलंच आहे, त्याबद्दल आम्ही दुमत नाहीच आहे. साहेबांचं काम एकदम छान आहे आणि इथून पाठीमागं त्यांनी अनेक असे कायदे तयार केलेत किंवा अशा ठाम भूमिका घेतल्यात की सर्वसामान्य शेतकऱ्याला त्याचा फायदा झालेला आहे आणि याही पुढे साहेब असेच योग्य निर्णय घेतील असं आम्ही या ठिकाणी सांगतो आणि छान काम आहे साहेबांचं.
नाही, माझा प्रश्न थेट होता की आता तुमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये अनेक मंडळी इच्छुक आहेत. आता माझ्यापेक्षा नावं तुम्हाला माहिती असतील. मग वळसे पाटलांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का आणि दिलीप वळसे पाटीलच 2024ला पुन्हा आमदार राहायला हवेत का?
त्यांचं काम अतिशय छान आहे. पुढेही ते असेच काम छान करतील आणि याही पुढे ते असणारच आहेत.
असे असणारच आहे. दादा, तुम्हाला काय वाटतं, आंबेगाव तालुक्याला कोण आमदार हवा, दिलीप वळसे पाटील का? तुम्ही इकडच्या मतदारसंघात येत नाही का? तुमच्या कोणीच नाही? तुमच्यापैकी कोणी एक पण नाही. अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की आंबेगावला दिलीप वळसे पाटीलच पुन्हा आमदार पाहिजेत.
हो.
वळसे साहेब, लोक तुमच्या कामावर समाधानी निश्चित आहेत, परंतु ते जे काही प्रश्न घेऊन येतात हे प्रश्न समजून घेऊन आपण मार्गी लावाल आणि या जनतेचा दुवा घ्याल. या जनतेचा दुवा सोबत राहिला की तुम्हाला भविष्यकाळ अतिशय सोपा आहे. जनतेचे प्रश्न मार्गी लावाल, जनतेचा दुवा घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.